मुंबईत अधिकाऱ्यांच्या मदतीनं हिरवीकरण सुरू आहे. बांगलादेश आणि रोहिंग्या मुस्लिमांना मदत केली जातीये. प्रशासनात बसलेल्या औरंगजेबांना आता सोडणार नाही. या अधिकाऱ्यांना कायमची अद्दल घडवू असा इशारा भाजप आमदार नितेश राणेंनी दिलाय. मुंबईला सीरिया बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे असा गंभीर आरोपही नितेश राणेंनी केलाय.
मुंबईमध्ये भगवाकरण कसं करायचं ह्याची सुरुवात मोठ्या प्रमाणामध्ये आता सुरू होणार. तिथे तिथले अतिक्रमण मग बुलडोझरनी तोडली जाणार. तिथल्या तिथल्या त्या त्या अधिकाऱ्यांवर, मग तो महापालिकेचा असो आणि किंवा पोलीस खात्यातलं किंवा अन्य कोणी प्रशासकीय अधिकारी, जो जो या हिरवीकरणाला, या जिहादांना, या बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांना जे अनधिकृत पद्धतीने आमच्या मुंबईमध्ये राहतात त्यांना जो जो अधिकारी मदत करत असेल त्याला आम्ही सोडणार नाही. त्याचा कार्यक्रम कसा करायचा हे मग तो खुल्या डोळ्यांनी बघ आणि मग त्याच्या पुढचे तुझ्या भविष्याची जबाबदारी आमच्या लोकांची नाही.